नमस्कार महाराष्ट्र, N मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. कामशेत पवनानगर हा दैनंदिन वाहणारा मुख्य रस्ता असून मावळ तालुक्यातील या रस्त्यावर असंख्य असे खड्डे निर्माण झालेले पाहायला मिळत आहेत. यामुळे वाहन चालवणाऱ्या चालकाला खड्डा चुकवावा तरी कसा असा प्रश्न त्याच्या मनामध्ये उपस्थित राहून हे खड्डे अपघातांना निमंत्रण देताना पाहायला मिळत आहेत. तरी स्थानिक प्रशासन याकडे लक्ष देणार का असा प्रश्न नागरिकांच्या मनात उपस्थित झाला आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असे प्रश्न नागरिकांकडून करण्यात येत आहेत. पाहू शकता आपण किती मोठ्या प्रमाणावर पावसामुळे या खड्ड्यांची निर्मिती झाली आहे. तरी स्थानिक प्रशासन या खड्ड्यांकडे लक्ष देणार का असा प्रश्न नागरिकांच्या मनात उपस्थित झाला आहे. हे दृश्य आपण पाहू शकता, ही येळसे ग्रामपंचायत हद्दीतील आरोग्य केंद्र येळसे या हॉस्पिटल समोरचे आहेत. पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये यावर खड्डे झालेले आहेत. N मराठी न्यूजसाठी नितीन कालेकर, पुणे.